ताज्या बातम्यांसाठी ABP Majhala subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मी दीपक पांडे, पोलीस आयुक्त नाशिक शहर. आज मी माझ्या कुटुंबियांसाठी म्हणजे आपले नाशिक शहर पोलीसचे जे आपले अंमलदार आणि अधिकारी आहेत त्यांचे साठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आज मी कोविड-19 पासून त्यांनी कसा मुक्त राहावं आणि कोरोनाची जे लाट येण्याची शक्यता आहे जानेवारी 2021 मध्ये, त्याच्यापासून त्यांनी कसं स्वतःला भक्कम करावं आणि त्याची तयारी करावी, त्याच्यासाठी एक Green juice म्हणून आम्ही नॅचरोपॅथ जे आहेत देशाचे त्यांच्याबरोबर सल्ला करून हे तयार केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये National Institute of Naturopathy Pune जे आहेत त्याचे डॉक्टर सत्यलक्ष्मी आहेत मॅडम, त्यांच्याबरोबर हे चर्चा करून आम्ही तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये भोपाळचे जे एक निसर्गोपचार केंद्र आहे, आरोग्य केंद्र, संत हिरदाराम आरोग्य केंद्र, त्याचे पण आम्ही सल्ला घेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आमचे प्रशिक्षण पण झाला होता वर्ष 2019 मध्ये. हे सर्व अनुभवाचे मिळून याच्यावर ऑलरेडी आम्ही प्रयोग केलेला आहे. जेव्हा आम्ही IG gel होतो मुंबईला आणि त्या ठिकाणी हा यशस्वी ठरला होता. त्याची अंमलबजावणी आणि त्याची पुनरावृत्ती इथे नाशिक शहरा पोलीससाठी आपण करत आहेत. हे खूप मॅजिकल ड्रिंक आहे. हे घेतल्यानंतर तुम्हाला सर्व रोगांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो की याला लवकरात लवकर कसा बनवता येईल. हे खूप सोपं आहे आणि याच्यामध्ये मिळणारं सर्व साहित्य आपला किचनमध्येच असतो. जे सर्वात चांगले जे साहित्य आहे तो हा आवळा आहे आणि हेच आवळा जे आहेत ते तुम्हाला सर्व रोगांपासून मुक्त ठेवतील. बाकी इतर पानं जे आहेत ते सपोर्टिंग आहेत, मेन हा आहे. आणि आता आपल्याला दाखवतो की हा Green juice कसा तयार करता येईल आणि हा मॅजिकल ज्यूस आहे, याचा वापर करा आणि मग तुम्ही बघा. हा आपला आवळा तयार झाला. आवळामध्ये आपण थोडा पाणी टाकतो. पाणी जे आहे त्याच्यामुळे त्याची मिक्सिंग ग्राइंडिंग खूप चांगला होतो. हे पूर्ण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पालक टाकतो. एका माणसासाठी फक्त 10 पानं पुरेसे आहेत, पण मी जास्त पालक खातो आणि पालक खाल्ल्यामुळे जे कोणी सांगतात की युरिक ऍसिड वाढतं वगैरे वगैरे, त्याला काही वैज्ञानिक मत नाही आहे. आणि हे सर्व आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे आणि कोणालाही याच्यामुळे युरिक ऍसिडचा त्रास झाला नव्हता, म्हणून आपण याला बिंदास खा, काही प्रॉब्लेम होणार नाही असा आमचे पूर्वीचे अनुभव आहेत. जरी याच्यामध्ये प्युरिन नावाचे कंपाऊंड असलं तरी ह्याचा काही युरिक ऍसिडवर परिणाम होत नाही.
थोडा अजून पाणी याच्यामध्ये लागत आहे, मग अजून थोडं पाणी टाकत आहे. हा झाला मोठा पान. याच्यामध्ये ग्रीन स्मूदी तयार करताना आपल्याला मोठे पान आणि छोटे पान दोन्ही लागते. मोठे पान आपण टाकलं. आता हे कोथिंबीर आहे, कोथिंबीर आपण टाकत आहे. थोडा कमी प्रमाणात टाकलं तरी चालेल, पण आपल्याला ह्या नक्की रोज घ्यायचे आहेत, एका दिवशी घेऊन चालणार नाही. याच्यामध्ये महत्वाचे आहे रोज रोज घेणे. जोपर्यंत आपल्याला आवळा मिळत आहे तोपर्यंत याच्यामध्ये आपण दर दिवशी याला घ्यावं. हे झाला पुदिना. हे आहेत बेलपत्र. बेलपत्र आपल्याला कुठल्याही ठिकाणी मिळते, ज्या ठिकाणी ते फुलवाले हारवाले जे काही म्हणत असेल तुम्ही तो बसतात, त्यांच्याकडे बेलपत्र पण असते. आणि हा आहे कढीपत्ता. असा आपण सर्व साहित्य टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 छोटे पान, एक मोठे पान आणि एक आवळा, म्हणजे असा 6 पदार्थ आपल्याला टाकलेला आहे. आणि मग त्याला आपण परत फिरून देतो. हे तयार झाला आपला Green juice. आणि हे शक्तिशाली पेय आहेत, स्वास्थ्यवर्धक पेय आहेत. आणि हे जे आहेत आमच्या मताप्रमाणे जे निसर्गोपचार क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप प्रावीण्य हासिल केलेलं आहे त्यांच्या मताप्रमाणे हे तुम्हाला कोविड-19ची जर दुसरी लाट येत असेल त्याच्यापासून ते तुम्हाला मुक्त करतील किंवा सुरक्षित ठेवतील. आता याच्यामध्ये जे काही आहे, कारण की तो खूप घट्ट बनलेला आहे, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये पाणी पण आपण टाकत आहे. हे आता आम्ही माझे आयुक्तालयाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही हे Green juice टेस्ट करायला देतो आणि आता बघू आपण की त्यांचे काय प्रतिक्रिया आहे. आता हा Green juice तयार झालेला आहे आणि हे Green juice आमचे नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण पाजतोय. आता बघूया की कसा त्याचे टेस्ट आहेत. आपण टेस्ट करून जरा आम्हाला सांगावं की याची टेस्ट कसा आहे.
वा, छान, उत्कृष्ट, व्हेरी टेस्टी.
बेस्ट आहे.
असं वाटलं की हे असं कडू असू शकतं, पण हे एकदम पॅलेटेबल, छान टेस्टी आहे.
टेस्टी आहे.
याच्यामध्ये तुम्हाला हा भाजलेला जिरा किंवा मीठ, त्याच्याबरोबर मीठ, हे दोन जरा लावून तुम्ही टेस्ट करून बघा काय आहे.
सर, याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही तरी पण टेस्टी.
नाही, हो हो हो,
तरी पण टेस्ट.
आवळाने त्याचं एकदम टेस्ट.
हा, याच्यामध्ये मीठ जे आहे ते पालक म्हणून आलेलं आहे.
अच्छा.
मी याच्यामध्ये काही टाकत नाही, जसा आहे तसा घेतो. महाराष्ट्र शासन यांची महत्वाकांक्षी योजना माझे कुटुंब माझी जबाबदारी आणि भारत सरकार यांचे योजना पोस्ट कोविड मॅनेजमेंट प्रोटोकॉल या अंतर्गत नाशिक शहर पोलीस हा माझा कुटुंब आहे आणि कुटुंब प्रमुख या नात्याने स्मार्ट पोलीस स्मार्ट नाशिक ह्या संकल्पना आम्हाला साकार करायच्या आहेत. या दिशेने हे आमचे वाटचाल पहिली पायरी सुरू झालेली आहे. आपल्याला कोरोनावर मात करायचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.